रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे चौतीस. गंधर्व अग्नी सोम भोगिती कुमारी, कोठे चराचरी त्याग केला. गायत्री स्वमुखे भक्षितसे मळ, मिळाल्या वो होळ गंगा ओघ. कागाचिये विष्ठे जन्म पिंपळासी, पांडव कुळासी पाहता दोष. शकुंतला सूत कर्णशृंगी व्यास, यांच्या नामे नाश पातकासी. गणिका अजामेळ कुब्जा तो विदुर, पाहा पा विचार पिंगळेचा. वाल्हा विश्वामित्र वशिष्ठ नारद, यांचे पूर्व शुद्ध काय आहे. न व्हावी ती कर्मे झाली नरनारी, अनुतापे हरी स्मरता मुक्त. तुका म्हणे पूर्व नाठवी श्रीहरी, मूळ जो उच्चारी नरक त्यासी. वयाच्या पाचव्या वर्षानंतर गंधर्व, अग्नी आणि सोम हे तिघे क्रमाने एक एक वर्ष कुमारिकेचा भोग घेत असतात. पण त्यामुळे ती कुमारिका व्यभिचारिणी आहे असे समजून जगाने तिचा त्याग केला आहे का? गाय आपणहून विष्ठा खाते म्हणून का तिचा कोणी त्याग केला? एखादा वोहोळ गंगेला मिळाल्याबरोबर लोक त्याला गंगाच मानतात. कावळ्याच्या विष्ठेपासून पिंपळाची उत्पत्ती होते. पांडव कुळाचा विचार करता त्यात दोष दिसून येतात. शकुंतला, सूतकर्ण, शृंगी आणि व्यास यांची उत्पत्ती दोषमूलक असूनही त्यांचे केवळ नाम घेतले तर पातकांचा नाश होतो. गणिका, अजामेळ, कुब्जा, विदुर आणि ती पिंगला यांच्या उत्पत्तीचा व आचरणाचा विचार करून पहा, त्यात तुम्हाला काहीही चांगले दिसून येणार नाही. वाल्हा कोळी, विश्वामित्र, वशिष्ठ आणि नारद यांचे पूर्वचरित्र शुद्ध आहे काय? याप्रमाणे अनेक नरनारींकडून जी कर्मे घडणे योग्य नाही अशी कर्मे घडली आहेत, पण त्यांना कृतकर्माबद्दल पश्चाताप होऊन हरिस्मरण करताच ते त्या दोषातून मुक्त झाले. तुकाराम महाराज म्हणतात, तो श्रीहरी पश्चाताप होऊन हरिस्मरण करणाऱ्या भक्तांचे मागील दोष आठवीत नाही, तर त्यांचा उद्धार करतो. आणि जो मनुष्य पश्चातापसहित हरिस्मरण करणाऱ्या भक्तांच्या पूर्वचरित्रातील दोषांचा उच्चार करतो त्यास नरक प्राप्त होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.